नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझी शेती या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण दररोज वेगवेगळ्या टोमॅटोच्या व्हरायटीमध्ये शोध घेत असताना आपल्याला पुन्हा एकदा आज टोमॅटोच्या एका वेगळ्या व्हरायटीमध्ये आपण आलेलो आहोत आणि वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण आलो आहोत आज नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामधील दीक्षी या गावामध्ये. मित्रांनो, आज आपण टोमॅटोमधील शाहू या व्हरायटीमध्ये आलेलो आहोत. तर शाहू या व्हरायटीची मुलाखत घेणार आहोत शेतकऱ्यांसोबत. मित्रांनो, आज आपल्यासोबत मुलाखत घेण्यासाठी आमचेच मित्र आहेत, जे त्यांचं नाव अमोल चौधरी आहेत. तर त्यांच्यासोबत आपण माहिती घेऊ त्यांच्याकडनं. तुम्ही तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल चौधरी, मुक्काम पोस्ट दीक्षी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर तुम्ही कोणती व्हरायटी लागवड केली?
Saho variety.
तर शाहू व्हरायटी तुम्ही किती दिवसांपासून म्हणजे टोमॅटोचे पिकं घेताय, किती वर्षांपासून?
3 वर्षापासून लावतोय शाहू आम्ही.
3 वर्ष शाहू लावताय.
हो.
अच्छा, आणि
सुरुवातीला अर्धा एकर केली, त्यानंतर 1 एकर केली, आता चालू वर्षी 2.5 एकर केलेली आहे.
2.5 एकर.
हो.
म्हणजे अनुभव वाढता वाढता आज या वर्षी पुन्हा अजून जास्त लागवड केली.
हो, 1 एकरची वाढ केली प्रत्येक वर्षीपेक्षा.
अच्छा, तुम्हाला सुरुवातीला इथं अगोदर काय पीक होतं या जमिनीमध्ये?
कारले होते.
कारले.
हो.
आणि त्यानंतर तुम्ही साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये कारले काढून टोमॅटोचं प्लांटेशन केलं?
25 जूनला कारले काढले.
हा,
त्यानंतर 14 जुलैला शाहू व्हरायटीची लागवड केली.
अच्छा, त्याच बेडवरती लागवड केलेली का?
हो,
म्हणजे कारल्याचेच जुने बेड असताना त्याच बेडवरती शाहू या व्हरायटीची लागवड केली.
त्याच बेडवरती
म्हणजे आपण असं समजू शकतो की तिथे जो पेपरचा खर्च, त्याच्यानंतर वैतीचा खर्च असतो तो कमी करून त्याच बेडवरती नवीन व्हरायटीची किंवा नवीन प्लॉटची लागवड केलेली आहे.
हो.
तर त्या जुन्या प्लॉटचे कुठलेही सिम्पटम्स म्हणजे किंवा काही अन्नद्रव्यांची कमतरता न दिसता खूप चांगला सुंदर प्लॉट त्याच बेडवरती बनवलेला आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण जुन्याच प्लॉटच्या बेडवरती नवीन व्हरायटीची लागवड केल्यानंतर आपल्याला तिथे प्लॉटची ग्रोथ वगैरे, प्लॉट जमत नाही, फुल सेटिंग होत नाही, फळ लागत नाही, यामध्ये बरेच अडचणी येत असतात. तर अशामध्ये आपल्याला हा एक अनुभवी प्लॉट म्हणून बघता येईल. तर तुम्ही 14 जुलैला याची लागवड केली.
हो.
तर रोप कुठून आणलेलं आहे तुम्ही?
ओम गायत्री नर्सरी, उगाव.
उगाव, ओम गायत्री नर्सरी, उगाव.
हो.
ठीक आहे. तर याला तुम्ही बेसल डोस वगैरे टाकून घेतला होता का लागवडच्या अगोदर?
हो.
काय ट्रीटमेंट केली
लागवडीच्या आधी बेसल डोस टाकला होता 10 26 24 24 मायक्रोन्यूटन.
हां, अच्छा, म्हणजे त्याच पेपरच्या आतमध्ये टाकून घेतला.
हो.
त्यानंतर लागवड करून घेतली. साधारणतः किती झाडांचा प्लॉट आहे हा तुमचा?
6000 झाडांचा प्लॉट आहे.
म्हणजे 1 एकर.
1 एकर आहे.
अच्छा, आणि किती बाय किती वरती लागवड केलेली तुम्ही?
4.5 बाय 1.5.
4.5 बाय 1.5. तुमचं हे स्ट्रक्चर मी बघतोय दोन पद्धतीचं आहे, म्हणजे दोन एकाच सरीवरती दोन बांबू टाकून आणि दोन तारी ओढून.
हो.
आणि अशा पद्धतीचं काय आहे याच्या मागचं रिझन काय आहे तुमचं?
या झाडामध्ये हवा खेळती राहते, गर्दी होत नाही.
हां,
जे सिंगलमध्ये आपण घेतलं तर याच्यामध्ये गर्दी तयार होते. जे दोन्ही साईडला डिवाइड केल्यामुळे गर्दी होत नाही, फुलकूज त्या समस्या टाळतात.
आणि तुम्हाला त्याच्यामुळे सेटिंग पण चांगली होते, जो बॅक्टेरियल ब्लाईट किंवा इतर जे रोग आहे ते त्यांचा प्रादुर्भाव कमी होतो.
हो, सेटिंग पण चांगली मिळते, प्रादुर्भाव कमी होतो.
म्हणजे तुम्ही कधीपासून हे करायला लागले स्ट्रक्चरचा असं?
हे 4-5 वर्षापासून करतोय.
हां, तुम्हाला जेव्हा अनुभव आला तुम्ही करून बघितल्यानंतर ट्राय.
हो, दोन्ही ट्रायल घेतले आपण, डबलचं पण केलं आणि सिंगलचं पण करून बघितलं तर ते योग्य वाटतंय. मग आता आपण सध्या हेच करतोय.
अच्छा, साधारणतः किती कॅरेटची तफावत होत असेल समजा त्या सिंगल तारीवरती आपण 200-300 म्हणजे?
200-300 कॅरेट आणि प्लॉट लवकर खराब होतो.
हां, म्हणजे ज्या अर्थातच जर प्लॉट लवकर खराब झाला तर त्या ठिकाणी आपल्या मालाच्या वरती परिणाम होतो, मालाची सेटिंगचे कूज, त्याच्यानंतर मालाची साईज जर पानं लवकर खराब झाले तर तिथे साईजला देखील अडचण येत असते. तर मग अशातच आपण जर अशा पद्धतीचे दोन स्ट्रक्चरवरती लागवड केली टोमॅटोची तर आपल्याला चांगली हवा खेळती राहील, प्लॉट एकदम चांगला ग्रोथमध्ये राहील आणि अर्थातच आपल्या पावडरचा लिक्विड खतांचा देखील खर्चामध्ये बचत होईल थोडीफार. तर साधारणतः आज हा किती दिवसांचा प्लॉट झाला?
55 दिवसाचा प्लॉट आहे.
आणि एक साधारण किती दिवसांत चालू होतो हा प्लॉट शाहूच्या?
60 ते 65 दिवसामध्ये चालू होतो.
ही व्हरायटी 60 ते 65 दिवसामध्ये चालू होती.
हो,
तर अजून दुसऱ्या कोणत्या व्हरायटी लागवड करता असता तुम्ही?
आर्यमान आहे.
हां, तर आर्यमानच्या तुलनेत तुम्हाला हिच्याबद्दल काय वाटतं? तुम्ही आता 3-4 वर्षापासून करता आलाय ना आणि या वर्षी अजून लागवड केली तर आर्यमानबद्दल काय म्हणणं आहे तुमचं या दोन्हीमध्ये?
आर्यमानचं थोडं फळ लवकर बारीक पडतं आणि ह्या व्हरायटीला इतर व्हरायट्यांपेक्षा 100 रुपयाने मार्केटमध्ये तफावत पडतोय.
हां, अच्छा, म्हणजे किती मार्केट डाऊन झालं तरी इतर व्हरायटींच्या तुलनेत
हो, इतर व्हरायट्या 100 रुपये विकत असल्या ते 200 रुपये विकताय.
हे विकतच ना 100% म्हणजे खात्रीशीर राहते, मागणी चांगली असते.
हो, मागणी चांगली आहे. इतर व्हरायट्यांपेक्षा हिला मागणी चांगली आहे.
अच्छा, म्हणजे
माल टिकाऊ आहे व्यापाऱ्यांचं पण असं म्हणणं आहे.
हा का, लांबच्या मंडीला भरपूर चालतो का हा माल?
हो, लांबच्या मंडीला माल चालतो. हो,
अच्छा, आणि मार्केटमध्ये घेण्यासाठी हिला काहीच अडचण?
नाही, घेण्यासाठी काय अडचण नाही.
अच्छा, आणि साधारणतः तुम्हाला काही प्लॉट चालू आहे का याचा अगोदरचा तुमचा?
हो, 1 एकरचा प्लॉट चालू आहे आता.
अच्छा, आणि मग त्याचे साधारण किती दिवस म्हणजे किती तोडे झाले त्या प्लॉटचे?
5 तोडे झालेले.
5 तोडे झाले.
हो,
आणि 5 तोड्यामध्ये आपलं कसे रेट भेटले आपले तुम्हाला, म्हणजे इतर वाट्यांचे कसे तुलनेत?
आता सध्या काल होता आपला, तर काल 350 रुपये रेट भेटलाय आपल्याला 20 किलोला. इतर व्हरायटी आर्यमान काल 250 275 रुपयापर्यंत लोकलला खाली होत होते.
हां, म्हणजे हां
काल आपण 350 रुपयांनी खाली केलाय. त्याच्या आधी 400, 450, 500 पर्यंत दिला, तेव्हा आर्यमान 350, 400 होते. 100 ते 120 रुपयाचा डिफरन्स आहे दोन्हीमध्ये.
हां, म्हणजे कालची तारीख होती मित्रांनो ती 8 सप्टेंबर आणि पिंपळगाव बसवंत मार्केटला यांनी टोमॅटो दिल्यानंतर तिथं त्यांना तो फरक आपल्याला दिसतोय की दोन्हीमध्ये 100 ते 150 रुपयापर्यंत साधारणतः फरक आहे. तर तुम्ही यावर्षी लागवड केली, अजून पुढच्या वर्षी हिच्याबद्दल म्हणजे काय म्हणणं आहे? हिच्या हे काय का हिला रोग किती बळी पडता, कसं आहे?
रोगीला जास्त पाऊस असला तर थोडा त्रास येतो, करपा.
करपा.
हो.
म्हणजे जो जांतोची वाढ होते तिथं अडचण येते.
हो, जास्त पाऊस असला तर.
जास्त पावसामध्ये तक नाही धरत ही प्लॉट.
हो.
आणि
आणि एक फळ ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम, एक 55-60 दिवसाला प्लॉट आल्यानंतर कच्चं फळ गळतं. हो.
कच्चंच फळ गळून पडतं 55 ते 60 दिवसांना.
हो,
असं खूप प्रॉब्लेम येतो की?
नॉर्मल येतो 10-5%.
अच्छा, म्हणजे तो प्रॉब्लेम वातावरण खराब झाल्यानंतर की नॅचरल वातावरण?
नॅचरल प्रॉब्लेम आहे, व्हरायटीचा प्रॉब्लेम येतो.
अच्छा, म्हणजे फळगळी नॉर्मल कधी मध्ये होत राहते.
हो,
हां, तर असा एक प्रॉब्लेम आहे या व्हरायटीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडे. काहींकडे आपण जसं काल बघितलं तर त्यांच्याकडे अजून तरी नाही दिसेल. त्या शेतकऱ्याचा पहिल्याच वर्षाचा अनुभव होता. आता यांचा 4 वर्षांचा अनुभव होता. हे म्हणता यांच्याकडे एक 50-55 दिवसांच्या पुढे प्लॉट गेला की एक अर्धा ठिकाणी आपल्याला फळ गळ दिसते. तर तुम्हाला अजूनपर्यंत जास्त काही अडचणी नाही आल्या का?
नाही, जास्त काही अडचणी नाही.
आणि साधारणतः 6000 झाडामध्ये तुम्हाला एवढं मागच्या अनुभवाप्रमाणे किती ॲव्हरेज बसतं या व्हरायटीमध्ये कॅरेट
तर मागील वर्षी पाऊस जास्त असताना आपण 6000 झाडांमध्ये एकरी 1400 ते 1500 कॅरेट काढले होते.
6000 झाडामध्ये?
हो, जुलैचीच लागवड होती, 2 जुलैची लागवड होती.
हां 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 म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा ॲव्हरेज या ठिकाणी निघतं. आता आपण मार्केटमध्ये बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या नवीन नवीन व्हरायटी येत असतात, आपण लागवड करत असतो, तर त्या व्हरायटींमध्ये आपल्याला काहींमध्ये फुल ड्रॉपिंग किंवा फळ लागत नाही, फुटवेच निघत नाही, अशांचे खूप अडचणी येत असतात. तर अशामध्ये आपण जर योग्य वेळी योग्य व्हरायटीचं नियोजन करून आणि योग्य टायमिंगला ती व्हरायटी जर लागवड केली तर सुंदर असा आपल्याला तिथं ॲव्हरेज पण निघेल. आणि मार्केटमध्ये जरी आजच्या मिनिटाला जरी रेट खूप कमी झालेले आहेत मार्केटमध्ये, आजचे 9 तारखेचे जे रेट आहे मार्केटमध्ये ते 150 रुपये, म्हणजे 100 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत हायेस्ट रेट आहे मार्केटमधला. आणि आज जर शाहूचा रेट जर बघितला त्या तुलनेत तर 300 रुपयेपर्यंत आपल्याला तिथे रेट बघायला भेटतोय. तर मग अशा वेळेस आपण अशा पद्धतीचं नियोजन जर केलं तर आपलं खर्च जाऊन आणि कमीत कमी आपल्याला चांगला नफा भेटतो. अशा वेळ आपण अशा पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना नवीन नवीन व्हरायटींची लागवड करायची आवड असते तर त्यांनी देखील ही व्हरायटी लावून बघितली पाहिजे. आपल्याकडे देखील अनुभव आला पाहिजे. प्रत्येक जमिनीमध्ये प्रकार पडतात आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे अनुभव बघायला भेटतात.
समजा आपल्या शेजारच्या शेतकऱ्याकडे चांगला प्लॉट बांधला आणि आपल्याचकडे जमत नसेल तर आपल्या जमिनीमधील काहीतरी गुणधर्म हा वेगळा असतो आणि आपण ते बघून आणि आपल्या जमिनीचा पोत बघून तिथे व्हरायटीची निवड केली पाहिजे. तर ही तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना का या व्हरायटीची लागवड करायची असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.